तर मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे. इकडे मकरंद ऐश्वर्याला कॉल करून सांगत असतो, पाटील काकांचा ऋषिकेशने खून केला आहे आणि त्यांचं गोडाऊन देखील त्याने जाळलं आहे. हे ऐकून ऐश्वर्या भलती शॉकमध्ये जाते आणि ती विचारायला लागते, खरं तर तू हे काय बोलत आहेस, माझा विश्वासच बसत नाहीये, कारण मला तरी वाटत नाही की तो ऋषिकेश असं काही करू शकेल, कारण बऱ्याचदा डॅडाचे आणि त्याचे देखील वादविवाद होत असतात, पण तो इतक्या खालच्या लेवलला जाईल असं कधीही वाटलं नव्हतं. माझा तर विश्वासच बसत नाही आहे की ऋषिकेश असं काही करेन. त्यावर तो म्हणतो, अगं असं काय करतेस, मला देखील मी ही न्यूज ऐकल्यानंतर मी देखील असा शॉकमध्ये गेलो होतो, पण हे खरंच त्यानं केलं आहे. कारण कसं आहे ना, आता त्याचं गोदाऊन जाळल्यानंतर ते काका त्याच्याकडे कंपल्सेशन मागण्यासाठी 10 लाख रुपये म्हणून गेले असणार, पण कसं आहे त्या ऋषिकेशकडे तर एवढे पैसे कुठनं येणार, त्यामुळे त्यांनी त्याचा खून केला असेल असं मकरंद त्या ऐश्वर्याला सांगत असतो. त्यानंतर ऐश्वर्या मकरंदला म्हणत असते, पण तू हे सर्व मला का सांगत आहेस? त्यावर तो म्हणतो, कारण आता तूच माझी मदत करू शकतेस म्हणून तर मी हे सर्व तुला सांगत आहे. आणि इकडे ऋषिकेशनी आणि जानकीने क्रिकेटची भव्य अशी मोठी स्पर्धा आयोजित करायचं ठरवलेलं असतं. त्याचंच प्लॅनिंग तो ऋषिकेश करत असतो आणि जानकी त्याला म्हणत असते, अरे तू हे काय करत आहेस, खरं तर तू काहीतरी मोठी अशी आयडिया शोधून काढायला हवी होतीस आणि हे अशा स्पर्धेनं काय होणार, तू काहीतरी मोठी भारी आयडिया शोधायला हवी होतीस. त्यावर ऋषिकेश म्हणतो, काय म्हणालीस तू आत्ता भारी, अरे वा, तुला तर आता मुळशीची हवा लागली आहे वाटतं. त्यावर ती म्हणते, हो मुळशीची हवा लागली आहे, पण आता माझे विचार तुझ्या डोक्यामध्ये कसे घुसतील हेच मला कळत नाहीये. आणि तेवढ्यातच बाहेरून आरडाओरडा दंगा ऐकायला येतो आणि तो ऋषिकेश बाहेर जातो. तर तिथे ते काकू रडत असतात आणि त्या म्हणत असतात, तूच माझ्या नवऱ्याचा खून केला आहेस. आणि इतर सर्व जमलेली मंडळी देखील त्या ऋषिकेशला दोष देत असते, त्याला म्हणत असते, तूच पाटील काकांचा खून केला आहेस. पण ऋषिकेश मात्र हे सर्व ऐकूनच फार शॉकमध्ये असतो, कारण त्याला कळत नसतं पाटील काकांचा असा खून कोणी केला असेल आणि हे सर्वजण त्याच्यावर आरोप कसे टाकत असतील. त्यावरच ती जानकी म्हणते, तुम्ही हे सर्व काय बोलत आहात आणि तुमच्याकडे काय पुरावा आहे की ऋषिकेशनेच हा खून केला आहे? खरं तर ऋषिकेश माझ्यासोबतच पूर्ण दिवस होता, त्याने हा खून केलेला नाही आहे, तुम्हाला काहीतरी नक्कीच गैरसमज झालेला आहे.
तिचीही ऋषिकेशची ती जानकी साईड घेत आहे हे पाहून तिथले लोक त्या जानकीला देखील बरंच काहीसं वाईट साईड बोलायला लागतात. त्या बायका म्हणत असतात, खरं तर ह्या बाईच्या सांगण्यावरूनच ह्या ऋषिकेशनं खून केला असेल, कारण आम्ही ऋषिकेशला चांगलंच ओळखतो. तो तुझ्यासोबत तू आधी याच्या आयुष्यामध्ये येण्याआधी असा कधीच वागला नव्हता. ह्या सगळ्याला तूच कारणीभूत आहेस. ऋषिकेशच्या तू आयुष्यामध्ये आलीस आणि त्याचं सगळं आयुष्यच तू उधळून लावलं आहेस. त्याच्या आयुष्याची तू राख केली आहेस आणि या सर्वाला तू जिम्मेदार आहेस. त्यावर तो त्या काकूंना आणि तिथल्या इतर लोकांना त्यांच्या अंगावर धावून जात असतो आणि म्हणत असतो, खबरदार जर तुम्ही जानकीला आणखी एक शब्द जरी बोललात तर गाठ माझ्याशी आहे आणि तिच्याबद्दल मी एकही शब्द ऐकून घेणार नाही. त्यावर एक माणूस म्हणतो, अरे वा, तुला तर जानकीला असं म्हणल्यास फारच झोंबलं की नेमकं तुझं आणि हिचं काय नातं काय आहे? मला तर वाटतं ह्या दोघांचं नक्कीच काहीतरी लफडं असणार, त्यामुळेच ह्याला एवढा राग येत आहे हिला बोलल्यास. त्यावर ती म्हणते, अरे तुम्ही काय बोलत आहात या गोष्टीचा विचार करून तरी बोला. तुम्ही एका मुलीबद्दल काहीही माहीत नसताना असं बोलू शकत नाही. त्यावर तिथल्या एक काकू म्हणत असतात, आमच्यासमोरच हे हाल आहेत, ह्यांना जरा देखील एकमेकांना बोललेलं जमत नाही म्हणल्यास दाराच्या मागे तर काय काय चालू असणार यांचं. हे शब्द ऐकताच त्या ऋषिकेशला राग अनावर होतो आणि त्याचा संताप होतो. त्यावर तो त्या माणसाची कॉलर धरून त्याला धमकवायला लागतो आणि म्हणतो, आता जर तू एक शब्द जरी वाईट बोललास तरी मी तुझा इथे जीव घेईल, तुला इथेच गाडेन. त्यावर तो माणूस म्हणतो, बघितलंस का पोलीस साहेब, हे माणूस मला कशा पद्धतीने बोलत आहे. आता तर हा स्वतःच मान्य करत आहे की ह्यांनीच पाटील काकांचा खून केला आहे. त्यावर तो म्हणतो, आता जर तू एक जरी शब्द बोललास तर बघ मी तुला इथेच मारून टाकेन. कारण त्या ऋषिकेशला फार राग आलेला असतो. तो माणूस म्हणत असतो, पाटील काकांनी ह्याला 10 लाख रुपये मागितले म्हणून ह्याने त्यांचं गोदाऊन जाळलं आणि त्यानंतर ह्याच्याकडे द्यायला आता पैसे नाही आहेत म्हणूनच पाटील काका ह्याला पैसे मागतील म्हणून याने पाटील काकांचा खून केला आहे असं सर्वजण तिथे म्हणत असतात. पण ऋषिकेश मात्र सगळ्यांना समजावत असतो. तो म्हणत असतो, काकू प्लीज तुम्ही शांत व्हा, मी तुम्हाला शब्द देतो, तुमचे 10 लाख रुपये मी 5 दिवसांच्या आत तुम्हाला वापस करेल आणि पाटील काकांचा कोणी खून केला आहे या सगळ्या मागे कोण आहे ह्या माणसाला देखील लवकरात लवकर शोधून काढेन आणि जर मी असं केलं नाही तर तुम्ही माझी गाढवावरनं धिंड काढा असं देखील ऋषिकेश त्या काकूंना म्हणत असतो. आणि तिथला एक माणूस म्हणत असतो, ह्याची सगळी ही नाटके आहेत, हा या परिस्थितीतनं पळ काढण्याचा प्रयत्न करत आहे, तुम्ही याचं काय ऐकत आहात, घ्या ह्या दोघांनाही मारा असं म्हणून सर्वजण जानकीला आणि ऋषिकेशला पकडायला लागतात. तितक्यातच ऋषिकेश सगळ्यांच्या अंगावर धावून जातो आणि सगळ्यांना सांगत असतो, तुम्ही काय असे बघून शांतपणे ऐकत आहात? तुम्हाला वाटतं का मी असा खून करेन काकू? खरं तर मी पाटील काकांचेच पैसे देण्याची तयारी करत होतो, पण आता मात्र बास झालं, मी एक शब्द देखील ऐकून घेणार नाही. त्यानंतर बिंदुताई म्हणत असतात, ह्याला आपण पोलीस स्टेशनलाच घेऊन जाऊयात. आणि त्यानंतर सर्वजण पोलीस स्टेशनला जायला निघतात. इकडे ऋषिकेशचा व्हिडिओ ऐश्वर्याने त्या मकरंदला पाठवलेला असतो आणि त्यानंतर मकरंद तो व्हिडिओ पाहतो आणि ऐश्वर्या त्याला कॉल करून विचारत असते, काय रे मकरंद, तू तो व्हिडिओ पाहिलास का? तुझ्या मैत्रिणीसाठी तो ऋषिकेश स्वतःची गाढवावरनं धिंड काढायला देखील तयार झाला आहे. मकरंद म्हणत असतो, हो मी पाहिलंच ना, उभ्या जन्मात त्याला 10 लाख रुपये जमवणं शक्य नाही आणि आज जे लोक त्याच्या घरी गेलेले आहेत त्याला धमकवण्यासाठी, तेच लोक उद्या त्याच्या घरी त्याची तिरडी बांधायला देखील जातील, असं तो त्या ऐश्वर्याला सांगत असतो. ऐश्वर्या त्याला सांगत असते, आता माझा एक माणूस पोलीस स्टेशनला जाईल आणि त्या ऋषिकेशच्या विरोधामध्ये खोटी साक्ष देखील देईल, पण आता मी सर्व काही तुझ्या मनासारखं केलं आहे आणि तुला देखील माझ्या मनासारखं मला जे हवं आहे ते करावं लागेल. तुला तर चांगलंच माहीत आहे ना, आता माझं फूड चेनचं काम लवकरात लवकर सुरू व्हायला हवं, तेही एकही रुपया न घेता. मकरंद तिला सांगत असतो, तू त्याची अजिबातच काळजी करू नको, तुझं काम झालंच म्हणून समज. त्यावर ऐश्वर्या त्या मकरंदला विचारत असते, अरे पण मला एक गोष्ट मात्र विचारायची होती, नक्की त्या पाटलाला कोणी मारलं? तू मारलंस की त्या ऋषिकेशनी? त्यावर मकरंद तिला म्हणत असतो, तुझं काम फक्त एवढंच होतं की तू आता खोटी साक्ष देण्यासाठी माणसं पाठवणं, ते तू केलं आहेस आणि तुझं देखील काम आता मी लवकरात लवकर करणार आहे. मग आता आपल्यामध्ये एवढा संबंध राहू दे, उगाचच खरं आणि खोट्याचं जाणून घेऊन तू काय करणार आहेस, असं तो मकरंद तिला म्हणत असतो. त्यानंतर तो म्हणतो, पण मी मात्र तुला एवढंच सांगू शकेन ना, त्या पाटलाला मी मारलं आहे ना त्या ऋषिकेशने, त्याला तर दुसऱ्याच कोणीतरी व्यक्तीने मारलं आहे, मास्कमॅनने. त्यावर ती आश्चर्याने विचारायला लागते, हा मास्कमॅन कोण? त्यावर तो म्हणतो, नसत्या चौकशा तुला नको, असं म्हणून तो फोन ठेवून देतो. त्यानंतर तो मकरंद त्याच्या बहिणीला म्हणत असतो, नक्की त्या पाटलाला कोणी मारलं आहे हे कधीही कोणालाही कळता कामा नये. त्यावर त्याची बहीण म्हणते, हे तर कधीच कोणालाच कळणार नाही, त्याची काळजी तू करू नकोस, कारण हे आता सत्य जमिनीमध्ये खोलवर गाडलं गेलं आहे. कारण त्या मकरंदच्या बहिणीनेच त्या पाटलाला मारलं असतं, दगडाने ठेचून त्यांनी त्याच्या बहिणीने त्या पाटलाचा जीव घेतलेला असतो. पण हे सत्य मात्र फक्त मकरंदला आणि तिला दोघांनाच माहीत असतं. इकडे सर्वजण पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेले असतात आणि त्या बिंदुताई रडत असतात आणि पोलिसांना रिक्वेस्ट करत असतात. त्यांना म्हणत असतात, साहेब प्लीज माझ्यावर कृपा करा, ह्याने माझ्या नवऱ्याचा खून केला आहे, माझं सौभाग्य ह्यानी माझ्यापासनं हिरावून घेतलं आहे, ह्याला तुम्ही जेलमध्ये टाका, हवं तर मी तुमच्या पाया पडते, असं म्हणून त्या बिंदुताई रडत असतात आणि पोलीस त्या बिंदुताईला शांत करतात, त्यांना बसायला सांगतात. त्यावर ऋषिकेश त्या पोलिसांना म्हणत असतो, साहेब माझं ऐकून घ्या, माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवा, मी पाटील काकांना नाही मारलंय, मी असं का करेन, मी तर त्या दिवशी घरीच होतो. आणि त्यातलाच एक माणूस म्हणत असतो, तुला खोटं बोलायला लाज वाटत नाही का, तू एका माणसाचा खून केला आहेस आणि पोलीस स्टेशनमध्ये येऊन पोलिसांसमोर तू खोटं बोलत आहेस, असं सर्वजण त्याला म्हणत असतात. सर्व गावकरी पोलिसांना म्हणत असतात, साहेब तुम्ही याला कठोरात कठोर शिक्षा द्या, नाहीतर तुम्ही जर ह्याला शिक्षा दिली नाही तर आम्ही सगळे गावकरी मिळून ह्याचा इथेच मुर्दा पाडू, कारण ह्या माणसामुळे सगळ्या गावामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि त्या बिंदुताई देखील रडत असतात, गयावया करत असतात आणि त्यावर पोलीस सर्वांना शांत करतात आणि म्हणतात, हे बघा तुम्ही सर्वजण शांत व्हा, जिथे खून झाला होता त्या ठिकाणी ह्या माणसाने एका मास्कमॅनला पळून जाताना पाहिलेलं आहे. त्यावर ते त्या माणसाला विचारतात, नक्की तो माणूस दिसायला कसा होतो? त्यावर तो माणूस सांगतो, खरं तर त्याने त्याचा चेहरा पूर्णपणे मास्कने झाकलेला होता, त्याने काळ्या रंगाचा ड्रेस देखील घातला होता, उंचीपुरीला तो साधारण ह्या ऋषिकेश एवढाच असेल आणि त्याच्यासोबत एक मुलगी देखील होती. त्याचं हे बोलणं ऐकताच सर्व गावकरी पोलिसांना म्हणत असतात, बघा म्हणजे ऋषिकेशनेच त्याचा खून केला आहे. त्यावर ती जानकी त्या माणसांना म्हणत असते, त्याच्यासोबत एक मुलगी होती, ह्याचा अर्थ असा नाही की तो खून ऋषिकेशनेच केला आहे. त्यानंतर ते पोलीस सर्व गावकऱ्यांना शांत करतात आणि त्यांना म्हणतात, खरं तर मी असं ह्याला तुमच्या सांगण्यावरनं लॉकअपमध्ये नाही टाकू शकत, कारण कायदा हा नेहमी पुरावा मागतो आणि आपल्याकडे असा कोणताही ठोस पुरावा नाही आहे, फक्त मी सध्या ह्याच्या विरोधामध्ये कंप्लेंट लिहून घेऊ शकतो, सध्या मी एवढंच करू शकतो, असं ते पोलीस सर्व गावकऱ्यांना सांगतात. आणि त्यानंतर ते ऋषिकेशला एकट्यामध्ये बोलण्यासाठी घेऊन जातात आणि ऋषिकेशला सांगत असतात, खरं तर आता सर्व गावकरी तुझ्या विरोधामध्ये आहेत आणि गावातलं वातावरण देखील फार चिघळलेलं आहे, कोणताही गुन्हा सिद्ध होईपर्यंत लवकरात लवकर तू त्यांचे पैसे वापस कर, सध्या तरी मी तुला एवढंच सांगू शकतो, असं पोलीस त्या ऋषिकेशला सांगतात आणि त्याची कंप्लेंटवर साईन घेतात. आणि इकडे नानासाहेब सौमित्रला म्हणत असतात, सौमित्र खरं तर तुझा दादा अडचणीत असेल तर तो तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या, कारण तो मला काही सांगणार नाही. त्यावर सौमित्र त्यांना म्हणतो, खरं तर नाना, तुम्ही त्याच्यावर एवढं प्रेम करता तर मग त्याला व्यक्त का करत नाही? त्यावर नानासाहेब त्याला सांगतात, कसं आहे ना, आपलं वासरू किती जरी आपल्याला चांगलं असलं, आवडतं असलं तरी देखील त्याच्या नाकामध्ये धाक नावाचं व्यसन हे घालावंच लागत असतं, असं नानासाहेब त्या सौमित्रला सांगत असतात. आणि तेवढ्यातच सारंग धावत पळत येतो आणि नानासाहेबांना म्हणायला लागतो, आपल्या दादावर खुनाचा आळ आला आहे, त्या पाटील काकांचा खून झाला आहे. आणि हे ऐकताच नानासाहेबांना मोठा धक्का बसतो, नानासाहेबांच्या छातीमध्ये चमकायला लागतं आणि इकडे सर्वजण नानासाहेबांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जात असतात. आणि सारंग सौमित्रला सांगत असतो, अरे आपल्या दादाला आता 5 दिवसात 10 लाख रुपये जमा करायचे आहेत आणि जर त्याने हे 5 दिवसात 10 लाख जमा केले नाही तर मात्र त्याची सर्व गावामध्ये गाढवावरनं धिंड देखील ते लोक काढणार आहेत, असं स्वतः दादानेच त्यांना शब्द दिला आहे, तसं त्याने कबूल केलं आहे. आणि इकडे ती मकरंदची बहीण त्याला सांगत असते, मास्कमॅनने तर त्याचं काम केलं, पण आता तुला देखील चांगलंच माहीत आहे की तुला काय करायचं आहे. त्यानंतर मकरंद तिचं हे बोलणं ऐकून जानकीकडे जातो आणि तिला पैशांची ऑफर द्यायला लागतो, तिला पैशांची मदत करायला लागतो. त्यावर ती त्याला हकलवून लावते आणि म्हणत असते, मला तुझी कसलीही मदत नकोय, मुळात तू इथे का आला आहेस, असं ती जानकी त्याच्यावर चिडून म्हणत असते. आणि तेवढ्यातच तिथे ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश त्या मकरंदला तिथनं हकलवायला लागतो. त्यावर तो मकरंद मात्र त्याला म्हणतो, मी तर तुमची मदतच करायला आलो होतो, पण तुम्ही दोघं तर असं रिॲक्ट करत आहात की जसं काही मीच तुमचा वैरी आहे. त्यावर तो ऋषिकेश त्याला म्हणतो, आम्हाला तुझ्या कसल्याही मदतीची गरज नाही आहे, ह्या प्रॉब्लेममधनं कसं बाहेर यायचं आणि ह्या सगळ्यामध्ये कोणाचा हात आहे हे देखील मला चांगलंच माहीत आहे आणि मी ते लवकरात लवकर सर्वांसमोर देखील आणणार आहे, असं तो ऋषिकेश त्या मकरंदला म्हणत असतो. त्याचं हे बोलणं ऐकून मकरंद त्याला म्हणत असतो, फिरून तुम्हाला माझ्याकडेच यावं लागणार, ह्याची तर मी पुरेपूर काळजी घेईल, तुम्ही किती मोठी चूक करत आहात हे तुला लवकरच कळेन ऋषिकेश, असं म्हणून तो तिथनं निघून जातो. तर मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडलेला असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.